नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण छोले करूया. छोले भटुरे वगैरे करतात ना आपण, तसे आपण छोले करूया मस्त चमचमीत आणि साध्या पद्धतीने. आता पहिल्यांदा मी हे तेल तापवत ठेवलेले साधारण दोन चमचे आहेत आणि हे छोले शिजवून घेतलेले आहेत चांगले. हे बघा बघा चांगले शिजलेले आहेत हे छोले. अशा पद्धतीने हे सगळे शिजवून घेतलेले आहेत आधीच. सगळे आधी तयारी करून घेतली ना म्हणजे मग काही वेळ लागत नाही त्याला. आता मी त्याला नेहमीप्रमाणे फोडणी घेणार आहे घालून. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता मोहरी तडतडायला लागलेली आहे, त्याच्यामध्ये मी हे तीन लवंग घालणार आहे. थोडंसंच तिखट पाहिजे आपल्याला, जास्त झणझणीत पण नको. हे तीन लवंग, गॅस कमी केलेला आहे. तीन मिरं घातले आणि दोन तमालपत्र घातलेले आहेत. हे आता जरासे हलवून घेणार आहे, म्हणजे ह्याचा अर्क येईल त्याच्यात. आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, ह्याच्यात कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि टॅमॅटो हे सगळं मिक्स करून त्याचं प्युरी केलेली आहे तयार आधीच. आता हे मी ह्याच्यात टाकणार आहे. ह्याच्यात हे मी सगळं काढून घेणार आहे. आता गॅस परत मोठा करणार आहे, कारण मसाला हा चांगला सगळा परतला गेला पाहिजे. आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे बरं का आधी. पाणी म्हणजे काय होतंय, वेळेला पटकन टाकायला मिळतं आणि आपलं मसाला करपत नाही. आता हा परततोय मसाला, तोपर्यंत मी त्याच्यामध्ये ताटदऱ्यांचा कांदा लसणाचा तिखट घालणार आहे. कांदा लसणाचा हे तिखट घातलेलं आहे दोन चमचे. आणि गोडा मसाला, हा गोडा मसाला मी घरात केलेला आहे. ह्याच्यात ऑलरेडी सगळे मसाले असतातच, पण त्यातून अजून चव चांगली लागावी म्हणून मी हा छोल्याचा मसाला, हा एव्हरेस्टचा आहे छोला मसाला, हा ह्या फोडणीतच थोडा टाकणार आहे. थोडा ठेवला आहे बरं का वरनं टाकायला परत. आता मी हे सगळा परतून घेते. हे फोडणीत टाकल्यामुळं काय होतं, छानपैकी लाल असा तवंग पण येतो आणि मसालाही परतला जातो, त्याचा वास परतताना चांगला येतो.
आता ह्याच्या कडेने जरा तेल सुटलं ना की मसाला चांगला परतला गेलेला आहे. त्याचा वास आला की कळतंच लगेच चांगला परतला गेलेला आहे तो. कडेने आता थोडं तेल सुटायला लागलं आहे त्याला. आता मसाल्यातच आपण परततोय तोपर्यंतच आपण ह्याच्यातले तमालपत्र काढून घ्यायचे. आता मी थोडेसे बटाटे, एक बटाटा ह्याच्यातला उकडला आहे त्याच्याबरोबर आणि ह्याच्यात टाकून घेते. त्याच्यामध्ये मध्ये बटाटा लागला ना की छान लागतो तो, क्रंची लागतो व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये तो परतला गेला की आणखीन चांगला लागतो. त्याच्यात मसाल्याचा पण अर्क सगळा उतरला जातो. आता आपण हे उकडलेले जे छोले आहेत ते आधी नुसते छोले आपण ह्याच्यातनं काढून घेऊया. थोडे परतले पाहिजेत ते. आणि मग ह्याच्यात जे पाणी निघालेलं असतं ना ते ओतायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे काय होतं त्यांचा संपूर्ण चव आपल्याला लागते त्याची. नाहीतर मग काय होतं, साधं पाणी थोडं आपण घालतोच वरनं, ते घालावं लागतंच. पण ह्याचं जे पाणी असतं शिजवलेलं ते जास्त चांगलं चविष्ट लागतं. मग मसाल्याचा छान वास सुटलाय, मस्त वास येतोय मसाल्याचा. आणि त्यात लसूण आलं आणि तो छोले मसाला घातलेला आहे की नाही आपण, कांद्याचा कांदा लसणाचा मसाला तिखट घातलेला आहे, त्यामुळं वास चांगला येतो त्याचा. आता ह्याच्यामध्ये आपण गॅस कमी केलेला आहे बरं का, सगळ्याला हे लावून घेतलेला आहे मसाला. आता ह्याच्यामध्ये मिक्सरमधलं जे पाणी आहे ते वाया नाही घालवायचं, त्यात घालायचं संपूर्ण, त्याच्यामध्ये वास येतो त्याचा. आता हे जे आपलं पाणी राहिलेलं आहे ना शिजवलेलं ते पण ह्यात घ्यायचं घालून. तुम्हाला जेवढं पातळ हवं ना तेवढं करून घ्या. आता ह्याला मीठ घालते आणि एक उकळी आणते छानपैकी. चवीपुरतं मीठ घालायचं त्याच्यात.
थोडासा ठेवला तर तो टाकला त्याच्यामध्ये. म्हणजे वरनं उकळताना पावभाजी म्हणा किंवा इतर कुठली आमटी किंवा हे छोला किंवा बालोरे कुठल्याही मसाल्यामध्ये उकळताना जेव्हा तुम्ही मसाले घालताना आमटीमध्ये, भाजीमध्ये, उसळीमध्ये, तेव्हा त्याचा वास छानच येतो चांगला. आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी ठेवले म्हणजे हे कसं आपल्याला पोळीबरोबर पण खाता येते, भाकरीबरोबर, रोटीबरोबर करून खाता येईल आणि शिवाय भाताबरोबर पण खाता येईल. अशा पद्धतीने पातळ, थोडीशी पातळ ठेवायची. आता मी गॅस घालवते कारण ही नंतर थोडीशी गार झाल्यावर घट्ट होते. आता मी बंद केला गॅस. दाखवते तुम्हाला कसं छान झालेलं आहे ते. आणि सुगंध इतका छान सुटलेला आहे त्याचा. आता त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घ्यायची घालून, कारण आपण मसाल्यात तर घातलेलीच आहे पण वरनं छान लागते आणखीन. आणि शिवाय त्याच्यावर लिंबू पिळायचं, मस्त लागतं. खाऊन बघा एकदा करून. खा प्या मस्त राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.